सगळ्यांना माहीत आहे की लवकर उठणं आपल्या आयुष्यासाठी फार उपयुक्त आहे. तुम्ही कदाचित आधी अनेकदा प्रयत्न केले असाल, अलार्म लावले असतील, सकाळी काय करायचं हे ठरवलं असेल, पण अलार्म वाजताच का बरं आपली प्रेरणा कमी होते आणि त्या क्षणी आपलं पांघरून जगातलं सगळ्यात आरामदायी वाटतं. जर तुमच्या बाबतीत असं घडत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. सुरुवातीला मलाही खूप त्रास व्हायचा. गजर वाजत असे पण डोळे उघडतच नसत. पण मी माझ्या आयुष्यात फक्त तीन बदल केले आणि मी आता रोज सकाळी सहज उठतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच तीन बदल सांगणार आहे. मग तुम्ही चार वाजता उठायचं ठरवा किंवा पाच वाजता, उठण्यात कधीच अपयश येणार नाही. सकाळी लवकर उठण्यामागचं रहस्य जरा कल्पना करा. तुमची एखादी इडली डोशाची दुकान आहे. तुमचे सर्वात चांगले ग्राहक सकाळी चार वाजता येतात. तुम्ही काय म्हणाल? नाही रे बाबा, मला झोप महत्त्वाची आहे. नाही ना, तुम्ही नक्की दुकान उघडून बसाल. सकाळी तसंच होतं. तुमचे सर्वोत्तम, निर्मळ आणि सर्वाधिक तुमचे चांगले विचार हे त्या वेळेला येतात. जर तुम्ही झोपूनच राहिलात, हे मौल्यवान विचार वाया जातील. सूर्योदयापूर्वी सुमारे दीड तास जो काळ असतो त्याला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. या वेळेला लक्ष, स्मरणशक्ती, शांतता आणि मानसिक स्थिरता यांचा उत्कर्ष होतो. याच काळात सात्विक गुण सर्वाधिक प्रभावी असतात. दुपार होताच राजसिक गुण आणि संध्याकाळी तामसिक गुण वाढतात. म्हणूनच हा ब्रह्ममुहूर्त वाया घालू नका. तुम्हाला नवी कौशल्य शिकायचे असो, ज्ञान आत्मसात करायचं असो, शरीर बळकट करायचं असो किंवा साधना करायची असो, यापेक्षा उत्तम वेळ लवकर उठण्यासाठी तीन उपाय.
नाही.
पहिला, रात्री नऊ वाजता अलार्म लावा. हो, सकाळी नाही तर रात्री नऊ वाजताच अलार्म लावायचा आहे. कारण लवकर उठायचं असेल तर आधी लवकर झोपायला जाणं आवश्यक आहे. झोपेची तयारी झालीच नसेल तर सकाळी अलार्म किती लावा, डोळे उघडणार नाहीत. पण नऊ वाजता झोप लागेल कशी? आपण उशिरापर्यंत मोबाईल, टी व्ही, सोशल मीडियावर गुंतून राहतो. या स्क्रीनमधून निघणाऱ्या निळ्या प्रकाशामुळे आपल्या मेंदूत मेलाटोनिन नावाचं झोप आणणारं हार्मोन तयार होत नाही. म्हणून झोप उशिरा लागते आणि अलाराम नंतर उठणं कठीण जातं. उपाय, रात्री नऊ वाजता झोपेची तयारी सुरू करा. असा अलार्म लावा. त्यावेळी मोबाईल, लॅपटॉप बाजूला ठेवा. त्याऐवजी पुस्तक वाचा, डायरी लिहा किंवा हलकं संगीत ऐका. दुसरी गोष्ट, प्रेरणादायी सकाळची दिनचर्या. तुम्हाला प्रश्न विचारतो, जेव्हा तुम्हाला दुसऱ्या दिवशी परीक्षेला जायचं असतं किंवा विमान पकडायचं असतं तेव्हा तुम्ही सहज उठताना, कारण मनात स्पष्ट उद्देश असतो. म्हणूनच सकाळी उठण्यासाठी तुम्हाला एक प्रेरणादायी दिनक्रम हवा. याला मी म्हणतो थ्री एम्स. मेडिटेशन्स, ध्यान, आत्मचिंतन. सकाळची पहिली अर्धा तास साधनेला द्या. मुवमेंट, योगासनं, चालणं, धावणं, नाचणं, काही जे शरीराला जागं करेल.
Mastery. एखादं पुस्तक वाचा, नवीन गोष्ट शिका.
सकाळी पाच वाजता कोणी तुम्हाला डिस्टर्ब करत नसतं, ना नोटिफिकेशन ना घरचा गोंधळ. हाच वेळ लेखक, विचारवंत, कवी आणि यशस्वी लोक वापरतात. तुमची वही पेन घ्या. ध्यान, हालचाल आणि अध्ययनासाठी तुम्हाला काय करायचं आहे ते ठरवा. त्यासाठी ठराविक वेळ आणि जागा लिहून ठेवा आणि लक्षात ठेवा, बेडवर बसून हे काम करू नका. तिसरा पर्याय, रात्री हलकं जेवण. जर तुमचं रात्रीचं जेवण भारी असेल, तेलकट, मसालेदार, तर शरीराला पचवायला तासन तास लागतात. असं झालं तर तुम्हाला खोल झोप मिळत नाही आणि सकाळी उठणं अवघड जातं. उपाय, रात्री हलकं जेवण ठेवा. सूप, वाफलेल्या भाज्या किंवा सलाड खा. धान्य कमी, भाज्या दुप्पट. आणि झोपायच्या आधी दोन तास आधी जेवण संपलं पाहिजे. म्हणजे नऊ वाजता झोपायचं असल्यास सात वाजता जेवण करून टाका. शेवटचं मनात हे ठेवा, सकाळी लवकर उठायचं असेल तर आधी रात्रीची तयारी करा, मग चांगली सकाळची दिनचर्या ठेवा, हलकं जेवण करा. या तीन गोष्टी केल्या तर अलार्म वाजण्याआधीच तुम्ही जागे व्हाल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.